नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राणी शिंदे आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांचे चरणी वंदन करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, दहा तारखेला स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे आणि प्रगट दिना दिवशी आपण नेमकी स्वामींची कुठली सेवा करावी, अभिषेक करायचा तर कसा करावा, अभिषेक करावाच का, याच्या संदर्भात आपण आज थोडंसं बघणार आहोत. स्वामी महाराजांचा अभिषेक कसा करायचा ते आपण बघूया. तर आपण काय करायचं, देवघरासमोर आसनावर बसून घ्यायचं, स्वतःच्या कपाळी महिला सेवेकरीने हळदी कुंकू लावून घ्यायचं, पुरुष सेवेकरी असतील तर अष्टगंध लावून घ्यायचं, देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायची, एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा बघा, म्हणजे तेलाचा तर दिवा लावलेला असतोच पण तुपाचा सुद्धा दिवा लावून घ्यायचा. तुपाचा दिवा लावलेला खूप चांगलं असतं. तुपाचा दिवा लावून घेतला. त्याच्यानंतर आपण काय करायचं, महाराजांची मूर्ती ही तामणामध्ये घ्यायची आणि गळतीपात्र लावून द्यायचं. जर आपल्याकडे गळतीपात्र नसेल तर मग आपण अगदीच एखाद्या पेल्यामध्ये वगैरे पाणी घेतलं आणि चमच्याने अभिषेक करत राहिलं तरीसुद्धा चालेल. पण जर आपण नवीन सेवेकरी असू तर आपल्याला मंत्र बोलणं आणि अभिषेक करणं हे थोडंसं कठीण जातं. मग त्याच्यासाठी आपण काय करायचं, आपल्या घरामध्ये दुसरी कुणी व्यक्ती असेल, मग ते कुणी असेल, आपले मुलं असतील, आपले मिस्टर वगैरे कुणी असेल, तर आपण त्यांना अभिषेक करायला बसवायचं आणि आपण मंत्र बोलायचे. तर मंत्र कुठले बोलायचे, नित्यसेवेचं पुस्तक आहे बघा, तर त्याच्यामधलं सुरुवातीला स्तवन घ्यायचं, श्री स्वामी स्तवन घ्यायचं एक वेळा, त्याच्यानंतर एक माळ स्वामी महाराजांचा जप घ्यायचा, त्याच्यानंतर श्रीसूक्त एक वेळा घ्यायचं, पुरुष सूक्त एक वेळा घ्यायचं आणि पवमान सूक्त एक वेळा घ्यायचं. ठीक आहे. तर महाराजांचा अभिषेक करण्याच्या तीन पद्धती अशा आहेत की आपण श्रीसूक्त एक वेळा, पुरुष सूक्त एक वेळा, पवमान सूक्त एक वेळा घेऊ शकतो. किंवा जर आपल्याकडे वेळ असेल आणि आपली जर इच्छा असेल तर आपण स्वामींच्या प्रगट दिनादिवशी किंवा कुठल्याही स्पेशल दिवशी आपण महाराजांना सोळा वेळा श्रीसूक्त आणि सोळा वेळा पुरुष सूक्त घेऊन सुद्धा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल, छानच आहे. अजून एक पद्धत आहे बघा स्वामी महाराजांचा अभिषेक करण्याची, साखळी पद्धत म्हणतात त्याला. तर ती कशी, सुरुवातीला एकदा श्रीसूक्त बोलायचं, नंतर एकदा पुरुष सूक्त बोलायचं, एकदा श्रीसूक्त बोलायचं, एकदा पुरुष सूक्त बोलायचं, असं सोळा वेळा श्रीसूक्त आणि सोळा वेळा पुरुष सूक्त बोलायचं बोलायचं याला साखळी पद्धत म्हणतात. तर या पद्धतीने सुद्धा आपण अभिषेक करू शकता. फलश्रुती शेवटीही एकदाच घ्यायची. ठीक आहे. आणि अजून एक म्हणजे जर आपल्याला वेळ असेल तर आपण निश्चित, कारण आत्ताच सांगितलं की आपण महाराजांचा प्रगट दिन हा थोडा स्पेशल करण्याचा प्रयत्न करायचा आपल्या वेळेने आणि आपल्या इच्छेने. अगदीच खूप काय स्पेशल म्हणजे काय सेलिब्रेशन वगैरे नाही करायचं मोठं, पण सेवा करूनच आपण महाराजांचा प्रगट दिन स्पेशल करू शकतो आणि नक्कीच आपण जी सेवा करू ती महाराजांना आवडेलच, याच्यामध्ये शंका नाही आहे. तर आपण अजून एक काय करू शकतो, तर षोडशोपचारे महाराजांचा अभिषेक करू शकतो बघा. कारण षोडशोपचारे अभिषेक हा आपण अगदीच म्हणजे प्रत्येक गुरुवारी म्हणा किंवा मग जास्त आपल्याकडून होत नाही आणि होत नसावा असं मला वाटतं. तर या दिवशी महाराजांच्या प्रगट दिना दिवशी आपण नक्की षोडशोपचारे अभिषेक करू शकता, जर आपली इच्छा असेल, आपल्याकडे वेळ असेल तर. तर तो कसा करायचा बघा, केंद्रामधून आपल्याला एक षोडशोपचार विधीचं हे असं एक पुस्तक भेटतं बघा, असं पुस्तक भेटतं. तर हे पुस्तक घ्यायचं आपण केंद्रातून आणि याच्यामध्ये अगदी व्यवस्थित अभिषेक कसा करायचा हे अगदी व्यवस्थित याच्यामध्ये दिलेलं आहे बघा. ते आपण जर एकदा फक्त वाचून जर घेतलं ना तर आपल्याला लगेच लक्षात येऊन जाईल की आपण कसा अभिषेक घ्यायचा वगैरे. इथे व्यवस्थित साहित्य दिलेलं आहे, इथे षोडशोपचार पूजेची पूर्वतयारी दिलेली आहे, षोडशोपचार पूजेची मांडणी दिलेली आहे. अगदी सोपं आहे, खूप सोपं आहे. सुरुवातीला असं वाटेल की अरे बाबा मला जमेल की नाही, माझ्याकडून काय जमणार नाही, मला असं वाटेल. पण एकदा फक्त पुस्तक आणून पुस्तक एकदा फक्त वाचून घ्या, खूप सोपं वाटेल. कारण आपल्याला काहीच बदल याच्यातला करायचा नाही आहे, जसं आहे तसंच आपल्याला मंत्रस्तोत्र बोलायचे इथं आणि जसं सांगितलेले तसंच फक्त आपल्याला करायचं आहे. आपली इच्छा असेल तर आपण नक्की षोडशोपचार पूजा महाराजांची करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर महाराजांची मूर्ती पुसून देवघरामध्ये जागेवर ठेवायची आणि आपण पंचोपचारे पूजन करायचं. पंचोपचारे पूजन म्हणजे जसं मागेही सांगितलं होतं, श्री स्वामी समर्थ महाराजांना नमः असं म्हणून अष्टगंध लावायचा, अलंकारार्थे अक्षता म्हणून अक्षता व्हायच्या, ऋतुकालोद्भव पुष्पाणी समर्पयामी म्हणून फूल व्हायचं, हार घालायचा, धूपम आघ्रपयामी म्हणून धूप अगरबत्ती अर्धचंद्राकृती तीन वेळा ओवाळून घ्यायचं आणि दीपम दर्शयामी म्हणजे आपण जो तुपाचा दिवा लावलेला आहे तो आपण तीन वेळा अर्धचंद्राकृती ओवाळून घ्यायचा. ठीक आहे. महाराजांना हिणा अत्तर लावायला विसरायचं नाहीये. सुरुवातीलाच आपण महाराजांना या बोटाने म्हणजे अनामिकेने हिना अत्तर लावून घ्यायचे. ठीक आहे. वस्त्र असेल वस्त्र वगैरे घालून घ्यायचं. ठीक आहे. आता आपलं पंचोपचारी पूजन झालं. त्याच्यानंतर आपण महाराजांना नैवेद्य दाखवायचा. तर नैवेद्य कसा दाखवायचा आणि काय दाखवायचा, तर नैवेद्यामध्ये बघा काही असेल तरी चालेल. अगदी आपण भाजी भाकरी जरी दाखवली तरीसुद्धा महाराज ते आनंदाने ग्रहण करतील, याच्यामध्ये शंका नाहीये. पण जर महाराजांचा प्रगट दिन आहे तर मग आपण काहीतरी थोडंसं स्पेशल करण्याचा आपण प्रयत्न करूया. नक्कीच जर आपण काही थोडं स्पेशल केलं तर आपल्यालाही बरं वाटेल आणि आपण जे करू ते महाराजांना तर बरं वाटणारच आहे, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही आहे. पण आपल्याला थोडंसं बरं वाटेल, आपल्याला जास्त आनंद होईल. तर आपण काहीतरी गोडधोड महाराजांसाठी बनवू शकता. तर नैवेद्य कसा दाखवायचा हे आपल्याला माहीत नसेल तर मी फक्त एकदा सांगून देते. हे जे दोन बोटं आहेत याने असं पाण्यामध्ये बुडून घ्यायचे आणि पाणी पाण्याचा असं चौकोन करून घ्यायचा, असा भरीव चौकोन करून घ्यायचा. त्याच्यामध्ये नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि प्रत्येक पदार्थावर आपल्याला तुळशीपत्र टाकायचे. एक तुळशीपत्र घ्यायचं, पाण्यामध्ये भिजून घ्यायचं एकदाच, तीन वेळा नैवेद्याभोवती फिरवायचं गायत्री मंत्र म्हणत म्हणत आणि नंतर घास हे महाराजांना भरवायचे.
सहा घास.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं घास महाराजांना भरवायचे.
सहा घास.
आणि त्याच्यानंतर मग मद्यपानीयम समर्पयामी म्हणून एक पळी पाणी तामणामध्ये सोडायचं आणि मग सेम कृती करायची. तुळशीपत्र पाण्यामध्ये भिजून घ्यायचं, नैवेद्याभोवती तीन वेळा फिरवायचं गायत्री मंत्र म्हणत म्हणत. मग असेच सहा घास महाराजांना भरवायचे. सुरुवातीला एकदा मुजरा करून घ्यायचा आणि नैवेद्य दाखवल्यासुद्धा आपण एकदा मुजरा करून घ्यायचा. लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण महाराजांना किंवा कुठल्याही देवतेला नैवेद्य दाखवत असतो तेव्हा देवघरामध्ये दिवा चालू असावा, म्हणजे चुकून पण दिवा विझलेला नसावा, याची आपण काळजी घ्यायची आहे. कुठलीही देवता अग्नीशिवाय नैवेद्य ग्रहण करत नाही, अग्नीच्या साक्षीनेच नैवेद्य ग्रहण करत असते. म्हणून आपण दिवा चालू आहे किंवा दिवा चालू राहील याची काळजी आपण घ्यायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मग नैवेद्य दाखवल्यानंतर मग तीन पळ्या पाणी तामणामध्ये सोडायचे. उत्तरा प्रक्षालम समर्पयामी, हस्तप्रक्षालम समर्पयामी, मुख प्रक्षालम समर्पयामी असं म्हणून तीन पळ्या पाणी तामणामध्ये सोडायचं. आणि मग परत एकदा महाराजांना अनामिकेने अष्टगंध लावून घ्यायचा. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग काय करायचं, आपण महाराजांची आरती करायची, जी नित्यसेवेमध्ये दिलेली आहे त्या तीन आरत्या घ्यायच्या. एक गणपतीची आरती घ्यायची, एक स्वामी महाराजांची आणि एक दत्त महाराजांची. ह्या तीन आरत्या घ्यायच्या. पाच आरत्या घेतल्या तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही आहे, पण किमान तीन आरत्या घ्यायच्या. त्याच्यानंतर पुष्पांजली घ्यायच्या हातामध्ये आणि मंत्रपुष्पांजली बोलायची. आणि मग मंत्रपुष्पांजली बोलून झाल्यानंतर आपण जय जयकार घ्यायचा महाराजांचा आणि त्याच्यानंतर मग आपण पुष्पांजली महाराजांना अर्पण करून द्यायची. ठीक आहे. त्याच्यानंतर मग सद्गुरुनाथा ही प्रार्थना घ्यायची. तर ही झाली महाराजांची अभिषेकाची सेवा. तर याच्या व्यतिरिक्त आपण अजून आपल्याला जर वेळ असेल तर आपण स्वामीचरित्र सारामृत, ज्याच्यामध्ये स्वामी महाराजांनी ज्या लीला केल्या, काही लीलांचं वर्णन त्याच्यामध्ये आलेलं आहे, म्हणून आपण स्वामी म स्वामीचरित्र सारामृत याचं पठण आपण कम किमान एक वेळा करू शकतो. नाहीच आपल्याला जमलं तर आपण जी स्वामीचरित्र अवतरणिका आहे बघा नित्यसेवेमध्ये दिलेली, तर ती एक वेळा वाचू शकता. जास्त वेळ दोन ते तीन मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. नक्की आपण करू शकता ही सेवा. अजून त्याच्याबरोबर आपण श्री गुरुचरित्र अवतरणिकासुद्धा वाचू शकतो, त्यालासुद्धा काही पाच एक मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही, आपण करू शकता. महाराजांचा जप, जपाला तर कुठलंच बंधन नाही आहे. आपल्याकडे वेळ असेल तर एक, अकरा, एकावन्न, एकशे एक, एकशे आठ, कितीही आपल्याकडे जेवढा वेळ असेल तेवढा वेळ जरी आपण महाराजांचं जपाची सेवा केली किंवा नामस्मरण केलं तरीसुद्धा कमीच आहे. पण जर या दिवशी कुठल्या माता भगिनींना जर काही अडचण आली, म्हणजे मग मासिक धर्म असेल किंवा मग सूतक असेल किंवा मग वृद्धी असेल किंवा मग विटाळ जे काही असेल, अडचण जर आलीच तर मग काय करायचं? सेवा करण्याची तर आपली इच्छा असते, मग काय करायचं? तर बघा, मानस पूजा करायची. जो पूजेचा व्हिडिओ आपण ऑलरेडी शेअर केलेला आहे तर तो व्हिडिओ आपण बघून घ्यावा आणि सेम जसं सांगितले तशी आपण मानस पूजा करू शकता. आपण मानस पूजेची सेवा करू शकता. अगदी बघा, आपल्याला असं वाटणारच नाही की आपल्याकडून महाराजांची सेवा झाली नाही. काही अडचण असेल तर नक्की आपण मानस पूजा ही स्वामींची त्या दिवशी करायची आहे. आपण सेवा कराल ती सेवा नक्की महाराजांना आवडेल. आणि बघा, महाराजांचा प्रगट दिन आपल्याला स्पेशल बनवायचा आहे का? तर प्रगट दिन म्हणजे स्वामी महाराजांची जयंती. जेव्हा आपल्या मुलांचा वाढदिवस असतो किंवा आपला वाढदिवस असतो तेव्हा आपण तो कसा स्पेशल बनवता येईल किंवा कसं छान होईल असं आपण बघत असतो. आणि आपण महाराजांचे सेवेकरी आहोत, ज्यांच्यापासून आपली सुरुवात होते, म्हणजे आपला आपली सुरुवातही स्वामी महाराज आणि आपला शेवटही स्वामी महाराज आहेत. तर अशा या आपल्या परब्रह्माची वर्षभर आपण सेवा करत असतो. तर वर्षातून एकदाच प्रगट दिन येत असतो. तर या दिवशी निश्चित आपल्याला जमेल तेवढी आवर्जून आपण जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्वामी महाराजांनी कुठल्याही आईच्या, कुठल्याही मातेच्या, कुठल्याही स्त्रीच्या उदरातून जन्म घेतलेला नाही, तर स्वामी महाराज हे प्रगट झालेले आहेत. धरती दुभंगून स्वामी महाराज प्रगट झालेले आहेत, म्हणून स्वामी महाराजांना प्रगट दिन बोललं जातं. प्रगट दिना दिवशी एक गोष्ट करायची आहे, ती गोष्ट म्हणजे जर आपल्याला सेवा करण्याचा जर कंटाळा येत असेल, म्हणजे बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच सेवेकरींचं म्हणणं असं असतं की आम्हाला सेवा करायची इच्छा आहे पण आमच्याकडून सेवा होत नाही. म्हणजे सेवेला बसलं की झोप येते किंवा मग काहीतरी कंटाळा येतो किंवा मग असं काहीतरी होतं की त्या सेवेपासून आम्ही वंचित राहतो किंवा दूर राहतो, आमच्याकडून सेवाही होत नाही. असं ज्यांना होत असेल किंवा असं असे प्रश्न ज्या सेवेकरींचे असतील ना, तर त्यांनी काय करायचं, अगदी संकल्प सोडायचा. म्हणजे जी सेवा आपल्याला करायची, नित्यसेवा असेल, याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठल्या सेवा करायच्या असतील तर आपण संकल्प सोडायचा. म्हणजे उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि महाराजांना संकल्प का सोडतोय, किती दिवसाचा सोडतोय आणि कुठली सेवा आपण करणार आहेत हे सांगायचं. सेवा करून घ्या अशी विनंती करायची. आणि बघा, संकल्प सोडून जर आपण सेवा जर कराल तर नक्कीच आप आपली ती सेवा, म्हणजे जी सेवा करण्याची आपल्याला इच्छा आहे ती सेवा महाराज आपल्याकडून पूर्ण करून घेतील. आपण प्रयत्न करून बघायला हरकत नाहीये. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.